रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत Dr Vijaya wad यांची एक दीर्घकथा गुळाचे घारगे भाग 2. राधा वर्तमानपत्र वाचित होती. अहो, वाचलत का तुम्ही? काय ग, काय झालं? अहो, सासू सासऱ्यांना घराबाहेर काढले. वृद्ध जोडपे मारुती मंदिरात आहे. हां, वाचलं, पण वाचून विसरून गेलो. आपल्या नावावरचा ब्लॉक जिते जी त्या मूर्ख जोडप्याने मुलासुनेच्या नावावर केलाच कशाला? केशवराव म्हणाले. खरंच ग बाई, एक वेळ जेवायचं ताट द्यावं पण बसायला पाट देऊ नये असं म्हणतात ते अगदी 100% खरंय ग बाई. एवढ्यात दारावरची बेल वाजली. केशवरावांनी दार उघडले. एक माणूस परीट घडीच्या पांढऱ्या कपड्यातला होता. आपण म्हणजे माफ करा, मी आपल्याला ओळखलं नाही. कोण आहात? मी मिसेस अवनी गुप्ते यांच्याकडून आलोय. या ना, बसा. सुनेच्या आईकडून आलेला माणूस म्हणून केशवरावांनी त्याला सोफ्यावर बसवला. काय काम काढलं तुमच्या अवनी गुप्तेंनी आमच्याकडे? राधाचा स्वर जरा उपरोधिक होता. अवनी गुप्तेचं भगिनी समाजातलं प्रस्थ त्यांना खुपत असे. मी ए ग्रेडचा कुक आहे. अगं बाई, हो का? अभिनंदन हो. पण खरं सांगू का मी, आम्हाला मुळीच गरज नाही. 20व्या वर्षी मी या घरात लग्न करून आले तेव्हापासून मीच कुक करते. आणि आता खरं सांगू का, कुक कुक कु कुकुचुकू झालं आहे इतक्या वर्षामध्ये. तुम्ही दमलात म्हणूनच बाईसाहेबांनी मला इथे पाठवले. मी सांगितलं ना, पण अवनी गुप्तेंना माझा एक निरोप सांगाल का तुम्ही? हो, सांगेन की, अवश्य सांगेन. त्यांचे पती हायकोर्टात प्लीडर आहेत ना? हो हो, गुप्ते साहेबांचा लौकिक फार मोठा आहे. ठाऊक आहे मला. मर्सिडीजमधून फिरतात ना? हो हो, अवनी गुप्तेबाई पण मर्सिडीज घेऊन फिरतात. त्या मर्सिडीजवाल्यांना माझा निरोप सांगा. म्हणावं, पुराणिकांच्या घरच्या बायका नवऱ्याच्या पोटाची केस दुसऱ्या कुणाला लढवायला देत नाहीत. आवडलं हं मला तुमचं स्टेटमेंट आमच्या सुभगाच्या सासूबाई. पण त्याचं काय आहे, मला इथं राहायचंच आहे. पगार अवनी गुप्ते मॅडम देणार आहेत. तुमच्याकडून मी एक पैसा पण घेणार नाही. मला 120 वेगवेगळे पदार्थ करता येतात. कोणकोणते पदार्थ येतात हो? बटाटा शेवपुरी, पाणीपुरी, रगडा पॅटीस सर्व येतं का? केशवरावांनी कुतूहलाने विचारले. येतं तर, शिवाय उंधियो, खमणी, लसुणी मेथी, करेला भुर्जी, एक करी, थालीपीठ, बटाटे पोहे, धानसाक सर्व सर्व येतं. पुरे पुरे. राधाबाई किंचाळल्याच. अगं, झालं काय एवढं किंचाळायला? मी आपलं कुतूहल शमवीत होतो. तू म्हणजे फारच पटकन अपसेट व्हायला लागलीयस हल्ली, केशवराव म्हणाले. अहो, ज्या गावाला जायचं नाही त्याची वाट कशाला बरं पुसायची? मला कुकच नको आहे. त्यातून त्या मर्सडीजवालीचा तर नकोच नको. माझे हात अजून केळी खायला नाही गेलेत. मी माझी समर्थ आहे. जा हो कुक तुम्ही, आम्हाला नकोय कुक. सांगा तुमच्या सुपकाच्या आईला.
राधाबाई गुस्स्यात तिथून उठून गेल्या. बाप रे बाप! एकदम उठत तो परीट घडी कपड्यातील मुलगा म्हणाला, फारच रागीट आहेत सुभगाच्या सासूबाई. बरं का हो साहेब, मी तर घाबरूनच गेलो पार. गाळणच उडाली माझी. येतो येतो येतो, नमस्कार. असा तो आला तसा गेला, जणू रिबाउंड झालेला बॉलच. केशवराव आतमध्ये गेले. खोलीभर बामचा वास पसरला होता. केशवरावांना बघताच त्या तुफान मेलसारख्या बडबडू लागल्या. हिचा तोरा नको आहे मला. गुप्तीन कसली. खुपतीन आहे नुसती खुपतीन. मी सांगते तुम्हाला, ही आपली सून मोठी कावेबाज आहे. सतत माहेरचा फेरफटका ताबडतोब बंद म्हणजे बंद. हिनं आपल्या त्या ढालगज आईशी संगनमत करून तो कूक इथे धाडला. वर नामानिराळी सांगायला. मला काय माहीत, मी तर ऑफिसात होते. तू शांत हो ग राधा. जेव्हा वेगळं म्हणजे वेगळ्या घरात वाढलेला माणूस आपल्या घरी येतं ना, तेव्हा येताना आपले विचारही घेऊन येतं. केशवराव राधाला थोपटत म्हणाले. तुम्हाला तिचीच बाजू घ्यायची आहे का? मग निघा बरं बाहेर. मला एकटीला सोसू दे सर्व. त्या जोरात किंचाळल्या. तसे केशवराव घाबरले. त्यांनी आपल्या पत्नीकडे काळजीने पाहिले. तिच्या कपाळावरची शीर थाडथाड उडत होती. बीपी वाढलं वाटते. हे काही चांगले नाही. भीती, काळजी यांनी आता केशवरावांच्या मनाचा कब्जा घेतला. 48 वर्ष या देहाबरोबर काढली. राधा त्यांना स्वतःच्या श्वासाइतकी सवयीची झाली होती. 20व्या वर्षी या घरात आली तेव्हापासून ती खरोखर पुराणिक झाली होती. पुराणिकांचे संस्कार, आचार, विचार, कुळाचार, पुराणिकांची नाती गोती सर्व पुराणिक पुराणिक. कूस धन्य व्हायला फार उशीर झाला. 18 वर्ष भाकड गेली. कोणी म्हणे पत्रिकेत सर्पदोष आहे, कोणी म्हणे पूर्वजन्मीचं फेडताय, कोणी काय तर कोणी काय. दोघात दोष नाही, पण मूल होत नाही. सासूचा राग सहन करीत उपास तापास व्रतवैकल्ये करीत राहिली बिचारी राधा. पण मग झाला तो मुलगा सोन्यासारखा. किती संस्कारी वाढवला. सारखी म्हणायची, राधाचा सुधा. सुधाकरनेही आपलं आयुष्य 30 वर्ष आईवडिलांच्या नावे लिहिलं जसं. रोज सकाळी आईवडिलांना नमस्कार करून शाळेत जायचा. माझी आवडती व्यक्ती या निबंध स्पर्धेत त्यानं माय बाप ऐसे अद्वैत रूप, त्यास दुःखे करणे पाप, मज माया दिली मोप, तेची प्राणसखे असे लिहून केवढी वाहवा मिळवली होती. तो सुधाकर, राधाचा सुधा, लग्नानंतर सारखा सुभी सुभी करू लागला होता. सुभगा त्याच्या गळ्यातला ताईत बनली होती. राधा थोडी साईड ट्रॅकला पडली होती. तिला ते कसे सहन व्हावे?
मग झकापक शाब्दिक युद्धे सतत घरात चालू. घायाळांना जखमा दुखणारच. त्यात फेसबुकवरनं जवळ आलेले हे दोन जीव. हे दोघा वैरिणींचे होते. दोघी एकमेकींच्या वैरिणीच जणू. आपल्याकडे मारुती कार, त्यांच्याकडे मर्सिडीज. आपण उच्च मध्यमवर्गीय, ते श्रीमंत म्हणजे गर्भश्रीमंत. आपला मुलगा रुपयाचा वाळा तर त्यांची कन्या म्हणजे सोन्याची वेल. भगिनी समाजात एकमेकींचा पान उतारा करण्यात धन्यता मानणाऱ्या सो कॉल्ड मैत्रिणी. पण तरुण रक्तापुढे त्यांना हार खावी लागली होती. मुलांचं प्रेम जिंकलं होतं. छे छे, राधाला दुःख देण्याचं काम निदान आपण तरी करायचं नाही. तिच्याशिवाय जगता तरी येईल का आपल्याला? जलबीन मछलीसारखे आपण तडफडू. नाही नाही, असे होऊ देणे योग्य नाही. आहे ती पजेसिव्ह सुधाकरच्या बाबतीत. सो what? ती काय करणार? मायेनं हात फिरवला नि केशवराव म्हणाले, राधा, मी अगदी तुझा आहे. कोणाबरोबर आता माझा समभाग नाही. आता मला तू नि तुला मी. राधानं डोळे गच्च मिटले नि केशवरावांचा केसात फिरणारा हात गच्च पकडला. पटलं ना तुम्हाला? तिनं विचारलं. 100%. आता घरी येऊ देत तर दोघं. कशी झाडते बघा, अशी झाडते. केशवरावांच्या पोटात पुन्हा गोळा उठला, पण ते अवाक्षरही बोलले नाहीत. सुभगा घरी आली तेव्हा 7:15 झाले होते. राधाने कुकर लावला नव्हता. फुलक्यांची कणिक मळली नव्हती. साधी भाजीही चिरली नव्हती. केशवराव सुभगाला म्हणाले, पोरी, आईची तब्येत जरा बरी नाही आज. ते असं बोलायला नि सुधाकर आत यायला एकच गाठ पडली. तो पायातल्या बुटांसह आईच्या बेडरूममध्ये गेला. काय झालं गं आई? बरं नाहीये तुला? त्यानं राधाच्या कॉटवर बसकन मारली. मला काय धाड भरलीये? त्या जोरात म्हणाल्या. तसे सुधाकरचे धाबे दणाणले. त्या उठून बसल्या. सुभगा आत आली. ती दुपारच्या कुक प्रकरणाबद्दल अनभिज्ञ होती. तिला काहीही माहिती नव्हतं. खरं म्हणजे ते सारे प्रकरण सुधाकर सुभगाला ठाऊक असण्याचे काही कारणच नव्हते. राधाला जरी तो सुभगाचा डाव वाटत असला तरी. आज तूच कर सगळा स्वयंपाक. त्यांचा आवाज बोलता बोलता करडा झाला. का, तुम्हाला बरं नाही का? मला काय धाड भरलीये? त्या पुन्हा तेच वाक्य जोरात उच्चारत ओरडल्या. बरं बरं, मी फ्राईड राईस मागवतो. सुभगा, चायना व्हॅलीचा नंबर लाव बरं. लगेच 30 मिनिटात जेवण येईल. व्हेज फ्राईड राईस आणि व्हेज मंचुरियन विथ ग्रेव्ही. मग प्रताप कूल हाऊसमधून तुझी आवडती कुल्फी ऑर्डर करू. सुभगा उठली. ती खरोखरच दमली होती. पण नवऱ्याने आपले मन जाणले म्हणून ती सुखावली होती. हे बघा, मला बाहेरचे जेवण नको आहे. राधाचा सूर निश्चयी होता. का गं, तुला तर चायनीज जेवण आवडतं ना आई? सुधाकरच्या स्वरात आश्चर्य होतं. तरीही ते मला नको असलं तर? ठीक आहे, मी खिचडी टाकते. सून समजूतदार स्वरात म्हणाली. पण बाईसाहेब अजून रागातच होत्या.
हे बघ, मला गरम फुलके, आमटी, भात, भाजी असा अगदी साग्रसंगीत स्वयंपाक हवा. आई, मी दमले आहे. खिचडी, पापड नि बुंदीचं रायतं देते ना. मी एकदा सांगितलं तेच हवं. मी दुसऱ्यांदा सांगते, मी खूप दमले आहे आज. फर्स्ट क्लासने येतेस ना? अहो, तो थर्ड क्लासपेक्षा वर्स झालाय. चढून बघा जरा एकदा. मग सोड नोकरी. आम्ही थोडे ना तुझ्या पैशावर जगतो. पुराणिकांना भीक लागली का की त्यांचा मुलगा बेकार आहे? नाही हो आई, नोकरी ही माझी मानसिक गरज आहे. अहो गुप्तेबाई, बसा नि मुकाट्यानं कणिक मळा. सुधा, या बाईंना सांग की घरात कूक ठेवा. सुभगाचाही संयम संपुष्टात आला. केशवराव सारं ऐकत होते. ते घाईनं आत आले. कुकचा विषय नको घरात. मी लावतो कुकर. उसमें कौनसी बडी बात है सुभगा? तुम्ही? राधा एकदम किंचाळली. आयुष्यात माझ्यासाठी कधी लावलाय का तुम्ही कुकर? कधी किचनमध्ये तरी आलाय का? केशवराव थोबाडीत मारल्यागत गप्प झाले. मग दुपार आठवीत राहिले. का गं दीडशहाणे, तूच धाडला होतास ना घरी कुक, त्या गुप्तिनीशी गुप्त खलबतं करून? नीट बोला, सरळपणे. गुप्तीन काय, ती आई आहे माझी. थोर समाजसेविका आहे. तुम्ही ज्या भगिनी मंडळात जाता ना, त्याची तिसऱ्यांदा अध्यक्ष आहे ती. तुम्हाला सदस्यत्वापलीकडे जाता आलं का? गुप्तीन म्हणे. तीही भात्यातले राखीव बाण सोडू लागली. खरं तर तिला असं काहीच बोलायचं नव्हतं, पण तिच्या सासूनं तिला मजबूर केलं होतं. तिनं खरोखरीच कूक पाठवला नव्हता, पण समजा आईने पाठवला असला तरी सद्भावनेनेच पाठवला होता ना? दोघींचे कष्ट वाचावे म्हणून पाठवला ना? त्यांना जीवन उपभोगावे असे वाटतच नाही. मी कमावते, सुधा कमावतो, बाबांचं पेन्शन येते, पण पैसा कातडीपेक्षा जपणे हेच आयुष्याचे इतिकर्तव्य असल्याप्रमाणे वागणं, अतिशय प्रतिगामी विचारांनी बुरसटलेली सासू असणं, ती आपल्या पदरी येणं यासारखं आपलं दुर्दैव नाही. तिच्या बोलण्यावर त्यांचे ओठ थरथरले, वाकडे झाले आणि डोळ्यांतून धरण फुटल्यागत भसाभसा पाणी वाहू लागलं. सुभगा, आता थांबशील का? आईची स्थिती तरी बघ. सुधाकर अगदी बिचारा झाला होता. आईचं वाकडं झालेलं तोंड बघून तर फारच घाबरला होता. मी डॉक्टरांना बोलवतो. केशवराव फोनकडे लगबगीनं गेले. सॉरी सुधाकर, मला असं काहीच बोलायचं नव्हतं खरं तर, पण घडून गेलं. त्यांनी माझ्या आईला गुप्तीन म्हटलं. पुरे गं आता, प्लीज. सगळा चुथडा झाला. सुधाकर एकदम रडायला लागला तशी ती घाबरी झाली. नवऱ्याला असं ढसाढसा रडताना बघून तिचा जीव कासावीस झाला. रडू नकोस ना रे सुधा, मी नव्हतं बोलावलं रे कुकला. तो विनू मेंगळे आला असणार. अतिशय चांगला कुक आहे, स्वच्छ आणि हायजेनिक. आई, आई, मी चुकलो ग.
सुधा अजूनही आईतच होता. तिचे बोलणे त्याने कानाआड केले होते. मनभर फक्त आई आणि आईच पसरली होती. या क्षणी त्याचा आधार बनणं गरजेचं होतं. त्याची शक्ती होणं गरजेचं होतं. तिनं त्याला जवळ घेतलं. I am sorry Sudha. तुझी आई मलाही प्रिय आहे. बाबांनी डॉक्टरांना बोलावलंय. Please come down Raja. I will take leave. मी स्वयंपाक करेन. सुधा, रडू नको राजा. माझं काळीज आहेस तू. तिच्या आणि त्याच्या हृदयाचे ठोके एक झाले. जणू एक टिकटिकणारं घड्याळ. तो शांत झाला. डॉक्टर आले. माइल्ड पॅरालिसिसचं त्यांनी निदान केलं. 8 दिवसांच्या ट्रीटमेंटमध्ये त्यांचं तोंड पूर्वपदावर येईल. Everything will be all right young man. अजिबात काळजी करू नकोस. त्यांचं बीपी मात्र कंट्रोलमध्ये राहायला हवं. त्यांना इरिटेशन अजिबात नको. होय डॉक्टर साहेब, मी घेईन सर्वतोपरी काळजी. त्यांना जराही दुखवणार नाही. काम पडू देणार नाही. मी रजा टाकते 8 ते 10 दिवसांची. अशी सूनबाई हवी. शिक्षण आणि संस्कार हल्ली एकत्र सापडणं दुर्मिळ झालं आहे. She is an angel. डॉक्टरांनी सुभगाची पाठ थोपटली. राधाबाईंना माझ्या हॉस्पिटलमध्ये 8 दिवस ॲडमिट करून घ्या. Don't waste time. त्यांनी औषधं कागदावर खरडली, ॲम्ब्युलन्स पाठवली आणि सुभगा त्या घराची एकदम कर्तीस्त्री होऊन बसली. तिने शहाण्यासारखी रजा टाकली. साहेब फोनवर म्हणाले, अगं तू सासूसाठी रजा मागते आहेस? मंजूर. रजा तुझी मंजूर. सुना फार आखूडपणे वागतात सासूशी. ती भिंतीवरल्या फोटोत कधी बरं दिसेल अशी वाट बघतात आशाळभूत होऊन. कर कर, तू तुझ्या सासूची सेवा कर हो Subhaga. My best wishes are with you. Subhaga घरी राहिल्यावर तिला घरातल्या कामांची कल्पना आली. धुणं, भांडी आणि केर द्यायला बाई असली तरी इतर कामं करता करता जीव मेटाकुटीस येत होता. कणिक भिजवणं अगदी आवडत नव्हतं. हात फुलके करताना इथे तिथे भाजत होते. कपड्यांच्या घड्या करणं, ते ज्याचे त्याचे जागच्या जागी ठेवणं, दुधाला रोज विरजण लावणं, एवढं सगळं झाल्यावर स्वच्छ स्नान करून शरीर सुधाकरच्या हवाली करणं, त्याची रोजची वसुली अगदी न चुकता. बाईचं जीवन इतकं काम, गजबज आणि नीरस असेल याची तिला कल्पना नव्हती. राधा का चिडे नि आपली आई का अलगद असते याची 100% कल्पना तिला त्या 8 दिवसात आली. विनू मेंगळे ही त्यांच्या सुखाची गुरुकिल्ली होती. सारं आयुष्य अलगद होतं. कपड्यांच्या घड्या घालणं, भांडी लावणं, आल्या गेल्यांचं चहापाणी नि मग कपबशा विसळणं अशी बिनडोक कामं करायला हाताखाली मुलगी होती आईकडे आणि इथे कुणी नाही. त्या रात्री एकांतात ती सुधाकरला म्हणाली, आता 8चे 15 दिवस झाले. माझे वजन 54 वरून 52 वर आलं. या अर्ध्या महिन्यात आईंना घरी येऊन झाले 6 दिवस. आता मी सकाळी 8 ते रात्री 8 एक मुलगी ठेवते. She will do the household job. तिला मिठीत सामावून घेत सुधाकर म्हणाला, आता पुढले 15 दिवस मी रजा घेतो. तू खूप केलंस. पण मुलगी नको. मी सगळं करीन. आईच्या मनाविरुद्ध आता काहीच नको. एवढं ऐक सुभगा.
यावर तिच्याजवळ बोलण्यासारखं काही उरलं नव्हतं. घे बाबा, तू रजा घे, कर, मरमर काम कर माझ्यासारखं. आठव्या दिवशीच पळून जाशील आणि नाही केलास तर सुबगा हे नाव लावणार नाही. बरं, झोप ना आता सुद्या, तुला कंटाळा कसा नाही रे येत? अगं, माझं टॉनिक तू आहेस. यावर तिने बोलणं वाढवलं नाही आणि ती विचारात गढून गेली.